नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त पौष्टिक खमंग खुसखुशीत अशी पालक आणि सोयाबीनची वडी कशी बनवायची. बऱ्याचदा पालक खायचा म्हटलं की मुलं कंटाळा करतात किंवा त्यांना ते आवडत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं जर तुम्ही भरपूर असा पालक या वडीमध्ये घालून छान कुरकुरीत वडी बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पालकाची वडी बनवण्यासाठी इथं मी एक जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे, छान कोरडा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं मी एक वाटीभर सोयाबीन 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर इथं बघा सोयाबीन छान असे भिजलेले आहेत. सोयाबीनमुळे वडीला छान टेस्ट येते. त्याचबरोबर इथं छोटंसं वाटण करणार आहोत, त्यासाठी घेतलेले आहेत 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं. तर सगळ्यात आधी आपल्याला पालक अगदी छान बारीक असा कट करून घ्यायचा आहे. पालक धुताना थोडा वेळ पाण्यात तसाच भिजत ठेवायचा, म्हणजे काय होतं की पाण्यांना जी काही माती किंवा रेती वगैरे लागलेली असेल ती व्यवस्थित निघून जाते आणि मग पाण्यातून काढून थोडा वेळ तसाच निथळत ठेवायचा, म्हणजे छान तो कोरडा होतो. तर अशा पद्धतीनं इथं आपण सगळा पालक अगदी बारीक असा चिरून घेणार आहोत. तर इथं बघा सगळा पालक व्यवस्थित चिरून झालेला आहे. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपल्याला भिजवलेले सोयाबीन घालायचेत आणि हे थोडेसे मिक्सरला क्रश करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक नाही झाले तरी चालेल, थोडेसे जाडसर ठेवायचे, म्हणजे वडीला कुरकुरीतपणाही छान येतो आणि टेस्ट देखील छान येते. तर अशा पद्धतीनं बघा मी सोयाबीन जाडसर असे वाटून घेतलेले आहेत, ते लगेचच आपल्याला या पालकामध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला लगेचच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं देखील वाटून घ्यायचं आहे. सोबतच मी यामध्ये एक चमचाभर जिरं देखील घालणार आहे आणि थोडंसं पाणी घालून याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं बघा झटपट असं आपलं हिरव्या मिरचीचं वाटण इथं बनवून तयार आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद आणि या वडीमध्ये आपण पांढरे तीळ देखील वापरणार आहोत. जेवढे तीळ जास्त घालाल तेवढा वडीचा खमंगपणा छान येतो. तर इथं मी जवळजवळ 4 ते 5 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचे, त्याचबरोबर थोडासा ओवा देखील यामध्ये आवर्जून क्रश करून घाला, म्हणजे अजून जास्त छान असा स्वाद येतो. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार बेसन पीठ घालणार आहोत. तर सुरुवातीला इथं मी एक वाटीभर बेसन घेतलेलं आहे आणि ते यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करून घेतेय. यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी वापरायचं नाही, कारण पालकाला ओलसरपणा असतो, त्यामुळे यामध्ये पाणी वापरायची आवश्यकता नाही. फक्त व्यवस्थित यामध्ये लागेल एवढं बेसन आपल्याला घालायचं आहे. तर इथं बघा अशा पद्धतीनं मी हे एक वाटीभर बेसन यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
याची व्यवस्थित वडी बनेल किंवा वळकटी बनेल इथपर्यंत आपल्याला हे घट्ट हवं आहे. जसं की आपण कोथिंबीर वडीसाठी करतो त्याच प्रमाणात हे मिश्रण आपल्याला करायचं आहे. छान एकजीव करून घेऊया. तर सध्या मी इथं एक वाटीभर बेसन वापरलेलं आहे आणि या पिठाची कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे. मला हे थोडंसं अजून ओलसर वाटत आहे म्हणून मी पुन्हा अजून यामध्ये एक वाटीभर बेसन ॲड करत आहे. बेसनाचं प्रमाण हे पालक किती ओलसर आहे त्यावर अवलंबून आहे, त्यामुळे थोडंफार प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर इथं मला हे मिश्रण बनवण्यासाठी 2 वाट्या इतकं बेसन लागलेलं आहे. आता अगदी व्यवस्थित अशी पिठाची कन्सिस्टन्सी झालेली आहे, याची छान वळकटी बनेल असं हे मिश्रण झालेलं आहे. अशा पद्धतीनं हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचंय. आणि आता याच्यातलं थोडंसं पीठ घेऊन मी हातावर याची अशा पद्धतीने वळकटी बनवत आहे, बघू शकता. तुम्हाला जर अशा पद्धतीने नसेल करायचं तर एखाद्या चाळणीवर किंवा भांड्यातही तुम्ही हे प्लेन असं थापून देखील याची वडी बनवू शकता. तर मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवणार आहे. तर अशा पद्धतीनं मी याला उभट असा शेप दिलेला आहे. अगदी व्यवस्थित अशी याची वळकटी तयार झाली आहे. उकड काढण्याच्या चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलंय आणि त्यावरती ह्या आपल्याला वळकट्या बनवून ठेवायच्या आहेत. साईडला गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. आता त्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आहे. आता हे जे उरलेलं पीठ आहे ते पीठ मी एका दुसऱ्या चाळणीमध्ये प्लेन असं थापून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशी वडी करायची आहे त्यानुसार तुम्ही ही बनवू शकता. तर इथं उरलेलं पीठ बघा मी एकसारखं असं या चाळणीमध्ये मस्त थापून घेणार आहे. तर बघा दुसऱ्या चाळणीमध्ये हे सगळं पीठ मी छान एकसारखं असं थापून घेतलेलं आहे. आता यावरती वरून थोडेसे गार्निशिंगसाठी पांढरे तीळ टाकून घेतलेत. हलकंसं पुन्हा हे दाबून घेऊया. आणि आता आपण ज्या पद्धतीनं उकड काढतो तशीच याची आपल्याला उकड काढायची आहे. पातेल्यात थोडंसं पाणी ठेवून त्यावरती ही चाळणी ठेवायची आहे आणि याला एक 15 मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथं बघा पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यावरती मी ही चाळणी ठेवून घेत आहे. वरून झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं ही आपल्याला वडी उकडून घ्यायची आहे. वडी उकडण्यासाठी ठेवून 15 मिनिटं झालेली आहेत आणि इथं बघू शकता मस्त अशी आपल्या वड्या ह्या उकडून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि साईडला थंड होण्यासाठी ठेवूया. त्याचबरोबर इथं ही जी आपण चाळणीमध्ये थापलेली वडी होती ती देखील छान उकडून झाली आहे. आता ह्या ज्या मी वळकट्या बनवलेल्या आहेत ह्या फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आत्ताच सगळ्या वड्या तळणार नाहीये, अगदी 8 दिवस या फ्रीजमध्ये छान राहतात. हवाबंद डब्यात ठेवून द्यायच्या. आणि ही जी आपण थापलेली वडी आहे ती आत्ता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. साईडनं याला अशा पद्धतीनं तुम्ही कट द्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या वड्या कट करू शकता. तर इथं मी चौकोनी आकाराच्या सगळ्या वड्या कट करून घेणार आहे. तर इथं बघा चौकोनी आकारात सगळ्या वड्या मी कट करून घेतल्यात, अगदी सहज निघून येतात. आता लगेचच आपण या सगळ्या वड्या फ्राय करून घेणार आहोत.
गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत ही आपल्याला वडी छान अशी खमंग फ्राय करून घ्यायची आहे. वडी तळताना तेल मध्यम गरम असावं. कडकडीत गरम असलं तर काय होतं की वड्या पटकन वरून लाल होतात आणि आतमध्ये त्या कुरकुरीत राहत नाहीत. त्यामुळं मध्यम गरम तेलातच आपल्याला ही वडी फ्राय करायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि एकसारखं हलवत मस्त अशा या वड्या फ्राय करून घ्यायच्या. सोयाबीन घातल्यामुळे या वडीला अगदी मस्त अशी टेस्ट येते. वड्यांना मस्त असा सोनेरी रंग आलाय, लगेचच काढून घेऊया. आणि याच पद्धतीनं मी सगळ्या वड्या मस्त अशा फ्राय करून घेणार आहे. तर इथं मस्त अशी आपली पालक सोयाबीन वडी बनवून तयार आहे. या पद्धतीनं पालकाची ही वडी मुलांना नक्की देऊन बघा, त्यांना नक्की आवडतेल. मुलांनाच काही मोठ्या माणसांना सगळ्यांनाच खूप आवडेल. छान खमंग खुसखुशीत अशी रेसिपी आहे, त्याचबरोबर healthy recipe आहे. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, स्नॅक्ससाठी, मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.